हे बघा, मिरची घेऊन आली मी. कसली मिरची ही काय मसाला करायला मिरची घेऊन आली या. ही बेडगी पण आणली या आणि ही लवंगी मिरची आहे. तर आमच्या तिकडं म्हणजे गावाला माझ्या आई लय भारी मसाला करते. मग आता जसं माझं लग्न झालंय ना तसं माझ्या आईच मला मसाला देते. पण ह्या वर्षी म्हणलं आता आपण पण शिकून घेतला पाहिजे मसाला, म्हणून साठी मग मी काय म्हणलं की चला आता आपण मिरची आणू आणि आपण आईच्या पद्धतीने मसाला करून तुम्हाला पण दाखवते मी कसा काय माझ्या आई मसाला करते. आणि त्यासाठी बघा साहित्य पण आणलेलं आहे बरंच. ठीक आहे, ही काय पिशवी ते आताच घेऊन आले. ही काय बरंच म्हणजे जेवढं लागणार आहे ना, एक किलो आहे ही मिरची, ही लवंगी मिरची एक किलो आहे आणि बेडगी मिरची अर्धा किलो आहे. तर मी काय अर्धा किलो टाकणार नाही ह्याच्यामध्ये मसाल्यामध्ये, पावशेरच टाकणार आहे. तुम्हाला थोडक्यात मी सांगण्याचा व्हिडिओद्वारे सांगेल बरं का कसं काय म्हणजे किती किती प्रमाण मी घेतलेलं आहे ती. मी जास्त नाही करत मसाला बरं का, का तर चार आणि पाच किलो मग एवढं कोण तिखट खात नाही आमच्या घरामध्ये. मग ह्याच एक किलोचा मसाला आहे ना मला वर्ष दीड वर्ष जाईल, म्हणून साठी मग मी थोडाच करते. आणि लय दिवस पण दोन तीन वर्ष म्हणलं ना मसाला की त्याची चव जाते, म्हणून साठी आपला थोडाच चांगला करायचा. आणि ही पण आणली आहे अर्धा किलो आणि ही बेडगी आहे ना अर्धा पाव आर एक किलो आणली आहे, तर पावशेर मी ह्याच्यात ह्याच्यात टाकणार आहे. आपले जो मसाला आहे ना त्याच्यामध्ये टाकणार आहे बेडगी मिरची मी पावशेर, आणि बाकीच्याचं मग हे करणार आहे आपलं तिखट तिखट म्हणजे तिखट मिरची पावडर करणार आहे बेडगीची आणि आपल्या लवंगी मिरचीची तिखट मिरची पावडर ती एक किलो करून आणणार आहे मी. त्यासाठी मग मी ती सेपरेट सेपरेट आणलेली आहे. म्हणजे अर्धा किलो बेडगी आणली, एक किलो बेडगी आणली आणि अर्धा किलो एक किलो अर्धा किलो सॉरी सॉरी अर्धा किलो लवंगी आणली आहे. तर ती दोन्ही मिळून मी एक किलोचं करणार आहे ते तिखट मिरची पावडर. आता पहिलं तर मी काय करणार आहे, आता टेरेसवरती जाणार आहे. कशाला, पहिली मिरची वाळवून घेते आणि वाळले ना की मग पटपट डेट निघत येतं. तशी नाही काढायची डेट, कारण मिरची आता अशा पाचट झालेली असतात, त्यामुळे ना लगेच नाही हे करायची, लगेच नाही आणले आणले डेट काढायची, काय करायची त्याला पहिलं वाळवायचं चांगलं. आज वाळवते मी, आज आता मला उशीरच झालेला आहे. पोरांना शाळेत सोडून आले, मग भांडं कुंड उरकलं आणि मग आता सामान आणायला गेले, तिथं पण दुकानात लई गर्दी होती. मग आलेली आहे आता. त्यासाठी बघा मी वरती वाळवाय वाळवायची का नाही मिरची, त्यासाठी हो का मी एवढं पोतं घेतलंय. पोतं आहे कसं आहे कसलं आहे, तर आईने नाही का मला तांदूळ दिलेलं बघा, तर ते पोतं आहे. तर ह्याला धुवून बिवून स्वच्छ ठेवलं होतं मी, कारण मी परत पोती माघारी गावाला पाठवते, कारण मला इथं काही पोत्याचं कामच पडत नाही ना.
त्यामुळं मग त्यांना उपयोग पडतो ना पोत्याचा. त्यांना लई पोती लागतात काही पण भरायला, म्हणजे दाणं म्हणा काय म्हणा, म्हणजे त्यांना खेडेगावला काय काय पोती म्हणजे काय देईल तेवढं खेडेगावला कमी पडते आणि ठेवाय पण जागा असते. त्यामुळे मी काही घर इथं म्हणजे भाड्याच्या रूम माझं कुठं पसारा करत बसेस, म्हणून मी काही जास्त पसारा हे करत नाही. काय असलं ना तर लगेच खेडेगावला पाठवते. तर हे बघा मग मी ते पोतं आहे ना, आता म्हणलं हे पोतं नको द्यायला यायला परत, हे पोतं डायरेक्ट फाडलं असं मधून. आणि आता टेरेसवरती वाळत टाकते मी मिरचीवर का. थांबा तुम्हाला टेरेस बघायचे का तुम्हाला, थांबा तुम्हाला दाखवते आमचं टेरेस. ह्या बघा घातली मिरची वाळायला. ह्या बघा बेडगी मिरची तशीच ठेवली परातीमध्ये, जागाच नाही इथं. ठीक आहे, ह्या बघा असं आहे टेरेस, चांगलं मोठं आहे टेरेस आणि अजिबात अशी घाण बिन काहीच नाही, स्वच्छता येईल. का स्वच्छता आहे तर तिसऱ्या मजल्यावरच्या ज्या आहेत ना त्या ताई, त्या सारख्या स्वच्छता करतात, म्हणजे जाडून बिडून त्या घेतात इथलं सारखं व्यवस्थित असते सगळं जिथल्या तिथं टापटीपमध्ये. त्यामुळे टेरेसवरती काहीच एवढी आडी अडचण नाही. पावसाळ्याचं लय हे असतं या पावसाळ्याचं, म्हणजे ती झाडं बिडं लय लावतात. ती काय तिकडं कुंडीमध्ये लावलेली आहे झाडं, थांबा तुम्हाला दाखवते. त्यांनी पावसाळ्याची लय अख्खा कुंड्या गच्च भरते झा झाडांनी, लय पावसाळ्याचं लय भारी करते ते इथं, मस्त करते. आणि हे बघा की इकडं पाठीमागं पण कसं म्हणजे गावाच्या गावाकडं आपलं कसं असते तसं आहे. इकडं वांगी आहेत, अजून टमाटी, काय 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 बरंच काय लावलेलं आहे बरं का त्या मावशींनी. ठीक आहे, हे बघा पाठीमागं. आणि इकडं ह्याची झाडं आहेत, आपले पेरूचे झाडं आहेत इकडं खाली, आंब्याचे. आणि इकडं पाठीमागं आहे ना लय अडचण आहे, म्हणजे अडचण म्हणजे झाडच आहे इथं, तर त्याच्यावरती ते बियाला आलेलं आहे इथं. ते खिडकीतून पाठीमागच्या पाठीमागं तुम्हाला दाखवलं होतं की खिडकीतून ते कसलं तरी वेल आहेत ते. ही टाकी आहे पाण्याची. ह्या बघा पुढचं पण, पुढच्या साईडचं पण दाखवते बरं का तुम्हाला. हे बघा, ह्या बघा, हे बघा, हे बघा झाड आहे, हे बघा, हे का त्यांनी झाडं लावलेली आहेत. ही झाडं आहेत ना पावसाळ्याची लय लावतात ती, काय नाही काय काय नाही काय झाडं लावतात. इकडं कोरफड आहे, इकडं काय आळू आळूची पानं आहेत, बरीच झाडं लावलेली आहेत त्यांनी लसूण बिसून. म्हणजे शेतामध्ये आपलं जी लावतात ना तशी ती आपलं थोडक्यात बागायत करतात इथं, बागायत. हा मग काय हे काय हे पण कुंड्या आहेत काय, काय कुंड्या दिसत काय पाठीमागं माझ्या, तर त्या पण सगळ्या लावलेल्या असतात त्यांनी. काय नाही काय झाडं लावते. तर चला आता लय ऊन लागत या, मला काहीच दिसेना पुढचं, मरणाचं ऊन लागत आहे. आता मी जाते आता खाली, तर संध्याकाळीच येणार मी इकडे मिरच्या काढायला. हे बघा मिरच्या चांगल्या कुरकुरीत वाळलेल्या आहेत आता. आता डेट काढल्यात, ही काय एवढ्या मिरच्याची डेट काढल्यात, अजून एवढ्या आहेत, एवढ्या मिरच्यांची डेट काढायच्या आता. ही काय इकडं बेडग्या मिरच्या पण आहेत, ही काय हे बघा बेडग्या मिरच्यांची पण डेट काढायच्या आता. आता मी काय आताच नाही करणार मसाला, म्हणजे लगेच उद्याच्या उद्या नाही करणार, टाईम आहे. कारण कसं मला शाळेत नेणं आणणं आहे पोरांना, मग त्यामुळं काय लगेच माझं होत नाही. आणि मसाला करायचं म्हणलं ना तर इथं नाही, आमच्या इथं बुपुडीमध्ये मला जायला लागेल मसाला करायला, इथं डंक नाही ना. मग तिकडून जायचं यायचं म्हणलं तर एक दिवस लागेल आणि पुढं जर नंबर असलं तर टाईम लागेल ना. मग ज्यावेळेस शाळेला सुट्टी असतील तेव्हाच मला जाणं आहे मसाला करायला. तर आता सगळं जिथल्या तिथं नीटबीट करून ठेवते. आणि हे बघा इकडं मसाल्याचं सामान पण आणलेलं आहे, हे बघा. तर तुम्हाला थोडक्यात दाखवते बरं का. तर हा तेजपत्ता आहे, तेजपत्ता आहे. तर तेजपत्ता एवढा आणलाय, अजून आहे थोडासा माझ्या घरामध्ये. आणि हे दगडी फुल आहे, दगडी फुल, धन्न, खोबरं, हे काय हे चक्री फुल. आणि ह्याचं काय नाव नाही येत मला, हे काय तुम्हाला माहिती असलं तर नक्की सांगा कमेंटमध्ये. काहीतरी सांगितलं बरं का. हे लय महत्वाचं असतंय, महत्वाचं म्हणजे सगळाच हा मसाला महत्वाचा आहे, पण हे चांगलं असतंय मसाल्यामध्ये टाकल्यावर. आणि हे काय लवंगा, ही मोठी इलायची म्हणजे जाडी इलायची, ही काय बघा. अजून हे शहाजिरं, हे बघा शहाजिरं, ह्याचं पण नाही नाव मला माहिती. हे बघा, हे काय रोजचं मसाल्यात नसतंय ना, म्हणजे पुलाव बिर्याणी हे बनवायचं असलं ना तर ह्या दुसऱ्या गोष्टी असतात, त्या दोन तीन गोष्टी त्या लगेच लक्षामध्ये येतात. हे दुसरं काय काय ते नाही लक्षामध्ये येत. हे दालचिनी, ही मिरी, हो काही मिरी, आणि खसखस, खसखस आणि हळकुंड. तर आमच्या इकडे एवढंच असतंय मसाल्याला. आणि हा मसाला आहे ना एक किलोचा आहे माझा, म्हणजे एक किलो मिरच्यांचा आहे. एक किलो मिरच्यांना मी दोन दोन तोळं घेतलेलं आहे, म्हणजे सगळा मसाला दोन दोन तोळं घेतलेला आहे. तर हा जी ही जी मिरची आहे ना बेडगी मिरची, ही थोडीच टाकणार आहे, पावशेरच टाकणार आहे एक किलो एक किलोच्या, कारण कलर येण्यासाठी. आणि बेडगी आणि बेडगी अर्धा आणि लवंगी अर्धा, तर ती दोन एक किलो करणार आहे ते लाल मिरची पावडर करणार आहे त्याची. कारण मी सारखी लाल मिरची पावडर मला सारखी लाग लागतीच, म्हणजे कशाला पण लागती, बिर्याणी भाताला म्हणा किंवा पुलाव आपण काही पण करतो ना, तर लाल मिरची पावडर मला विकत तरी आणायलाच लागती. मग त्यापेक्षा मग आपली घरी केलेली ऐकल का, एवढं एवढंसं पाकिट विकतचं किती मागे, लय मागे, दीडशे दोनशे रुपयाला आहे एक पाकिट लाल मिर तिखट नुसतं लाल मिरचीचं. म्हणून मी ती अर्धा आणली आहे आणि बेडगी मिरची अर्धा आणली, अर्धा नाही म्हणजे अर्ध्याला थोडीशी जास्त आणली आहे. तर मी थोडीशी पावशेरात पावशेर मसाल्यामध्ये टाकणार आहे कलर येण्यासाठी भाजीला, म्हणजे छान असती. आणि लय लय नाही टाकायची बेडगी मिरची, का तर बेडगी मिरचीने ना तिखट मारल्या जातं लय लय टाकली तर. तर बघा आमच्या इकडे ना असाच असतोय मसाला, प्रत्येक भागाचा बघा वेगळा वेगळा असतो या. कोण कोण कांदा, आता ह्याच्यामध्ये मी काय काय ॲड करणार आहे अजून, का कांदा नाही घालणार मी ह्याच्यामध्ये. कांद्याने काय होतं, म्हणजे आमच्या इकडे नाही घालत कांदा. आता का नाही घालत तर ते सांगेल तुम्हाला, पण आमच्या इकडं नाही सहसा एवढा कांदा घालत. मसाल्याला घालतात बरं का कांदा, वाळवून घालतात कांदा, छान होतो म्हणतात, पण आमच्या इकडं नाही घालत कांदा. त्यामुळं मग आईने जेवढं सांगितलं होतं तेवढंच मी लिहून आपलं आणलेलं आहे. आणि आईच्या पद्धतीनेच करणार आहे मी मसाला, कारण ज्याच्या त्याच्या बागाचं जे असतंय, जे मसाला म्हणा किंवा काही पण असू द्या, धान्य म्हणा, काय ज्याच्या त्याच्या बागाचं ज्याला त्याला आवडतंय, ज्याचं त्याचं म्हणजे करणं असतंय ते ज्याच्या ज्याच्या त्याच्या बागाचं ज्याला त्याला आवडतंय. तसंच मग आमच्या बागाचाच आम्हाला मसाला आवडतो. मग आईने सांगितले त्या पद्धतीने मी आपले टाकते. आणि लसूण येणार आहे वाटीभर असा लसूण येणार आहे, पावशेर पावशेर नाही, छटाक पण नाही, छटाक तुम्हाला दाखवेल मी हे करताना, म्हणजे अंदाजाने घेणार आहे मी माझ्या लसूण. आई म्हणली असा वाटीभर घे, मी नाही कधी केला. आई म्हणली असा चहा प्यायची वाटी असते का तेवढा भरून घे लसूण, पण मी अंदाजाने घेणार आहे. मग किती आता असा अंदाज नाही ना सांगू शकत, पावशेर किंवा पावशेर लई होईल, पावशेरच्या कमी घ्यायला लागेल मला. आणि मग तुम्हाला दाखवेल बरं का मसाल्याचं केल्यावरती दाखवेल, आणि आधीमध्ये टाईम भेटला तर नक्की तुम्हाला दाखवेल. आता हे मिरच्या ह्या भाजायच्या, तर जास्त नाही भाजायच्या, आपल्या गवळ्या गवळ्या भाजायच्या, म्हणजे जास्त नाही. तेल नाही, तेलात नाही आमच्या तिकडं आपलं कोरडंच मसाला भाजतात, तेलात नाही भाजत, कारण वाटायला मग कुटायला प्रॉब्लेम येतो म्हणून तेलात नाही भाजत. काय माहिती कशा कशाला प्रॉब्लेम येतो ती, कारण मी पण फर्स्ट टाइमच करते. तर चला ठेवते आता, ठेवते ना आता पुढचा व्हिडिओ तुम्हाला दाखवते.
ह्या बघा सगळं मसालं नीट बीट करून व्यवस्थित काढून घेतले. आता आता कशाला तर भाजायला. आता भाजताना नाही मी व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवू शकले का, तर लय गडबड झाली होती माझी.
ह्या बघा मिरची भाजली, कुठे गेली मिरची? हा ह्या बघा सौदा भाजला आणि गाय गडबडीने निघाले मसाला कुटायला. म्हणलं त्याच्या पहिलं मावशीला एक फोन करून विचारावं की डंकवाला चालू आहे का तेवढा बघ म्हणून. का तर मावशी माझी त्या डंकवाल्याच्या जवळपासच राहते. मावशी जर गेली डंकवाला बघायला, मावशी म्हणली त्याने त्याचं दुकान बंद केलं, कुलूप लावून गेला तो निघून आता. आणि माझी किती गडबड झाली, मसाला कसा भाजला असेल ते माझ्या मनाला माहिती. लय ग काय गडबडीने भाजला मसाला का, तर मला घरी येण्याची लय गडबड होती. शौर्य अरे आज घरीच आहेत. मग म्हणलं पट पटक्याने जेवढं लवकरात लवकर होईल तेवढं पटक्याने मसाला कुटायचा आणि लवकरात लवकर आपलं घरी यायचं यायचं. तर पोरांसाठी बाकी काय नाही, माझी गडबड चालली होती, पण काय सगळं म्हणजे जी बी गाय गडबड घरी येण्याची होती ती सगळी सगळी म्हणजे कामच फिसकाटून गेले ते डंकवाला गेल्यावर, निघून गेल्यावरती. म्हणलं आता किती वाजता खोलतोय काय माहिती, तर मावशी म्हणली तीन साडेतीनला तो खोलतो. आता तोपर्यंत म्हणलं आता इलाज नाही आपला, काय करणार आता. आणि इथं जवळपास पण कुठंच डंक नाही, मी इथं राहते ना, इथं इथं जवळपास कुठंच डंक नाही, बोपुडीला डंक आहे. त्यामुळं मग बरेच म्हणजे आजूबाजूची जी आहेत ना लोक ती तिथंच जातात वाटतं मसाला कुटायला. त्यामुळं माझं अवघड झालं या एकच डंक असल्यामुळं. इथं जवळपास कुठं असता डंकवाला तर तिथं जाऊन आपली कुठून आले असते पटक्याने, का तर पोरं घरी असल्यामुळं. आता साडेतीनला आपली मी जाते इथून टिकी टिकी. पहिलं मावशीला विचारते की परत एकदा फोन करून की आहे का म्हणून डंकवाला, नाही तर जाऊन तर काय जा जा आणि ये ये परत मूड आपत झालं ना की कसं आहे, पटक्याने एखादं काम हातात घेतलं ना आणि पटक्याने ते झालं ना तर मला बरं वाटतं. नाही तर मग हे असं झालं ना की मग हेच नाही, म्हणजे जे आपण विचार करतो ना की काही विचार केलेला असतोय की बाबा हे काम झालं की हे हे काम झालं की हे, म्हणजे आपलं काहीतरी डोक्यात नियोजन असतंय, ते नियोजन मग फिसकाटून जातंय ना. असं झालं माझं पण तसंच काहीतरी झालं. कारण की माझा आज दुसरा काहीतरी विचार होता की पटकन यायचं तिकडून, आणि दुसरा काहीतरी माझ्या डोक्यात प्लॅन होता, पण सगळंच काम फिसकाटून गेलं ना. जाऊ द्या जाऊ द्या आता काय करायचं. आणि चला आता ठेवते मग मी पुढचा व्हिडिओ. जर तिथं डंकवाल्याच्या तिथं जर जमलं मला काढायला तर काढल, नाही तर मग घरी आल्यावर तुम्हाला कसा काय मसाला झालाय ते दाखवेल. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.
हे बघा आले बरं का मसाला कुटायला, आणि आले आले पहिला त्या काकाने माझाच नंबर घेतला, का तर मी लय लांबून आले म्हणून. मला पण लय आनंद झाला, पण वाईट पण वाटलं हे काय पोपटाक बघून, बिचारा किती गरिबासारखा बसला या, कशाला असल्या मुक्या प्राण्याला कैद करून ठेवायचं या. मला लय वाईट वाटलं ह्याच्याकडे बघून.
ह्या बघा केला बरं का मसाला आणि बरणी तर भरून ठेवलाय लगेचच. थांबा तुम्हाला दाखवते. हे बघा असा झालेला आहे, आणि हा थोडासा साईडला काढून ठेवला या. म्हणजे हा आपला जोपर्यंत हा संपत नाही ह्या कॅरी बॅगमधला तोपर्यंत ह्याला काय हात लावायचा नाही, ह्याला असं पॅक करून ठेवून द्यायचं. जर तुमच्याकडं हे असलं ना, असा मसाला केला ना तर त्याच्यामध्ये हिंग टाकायला लागतं, पण मला हिंगच भेटलं नाही. म्हणजे हिंग अख्खं अख्खं जे खडा खडं हिंग असतं ना ते टाकायला लागतं, पण हिंग मी दोन तीन दुकानात बघितलं तर मला ते खडं हिंग भेटलंच नाही. त्यामुळं मग मग ज्यावेळेस भेटेल मला त्यावेळेस मग मी टाकल परत. आता तर काही भेटलं नाही, त्यामुळं आता मी ह्याच्यावरती कॅरी बॅग चांगलं पॅक करून ही बरणी वरती पोटमाळ्यावरती ठेवून देते. आणि हा आपला रोजच्या जेवणासाठी साईडला काढून ठेवलेला आहे. तर एवढा काय मी घेणार नाही, ह्या डब्यामध्ये भरून ठेवते. आणि डब्यामधला पण मसाल्याच्या डब्यामध्ये दोन वाट्या भरून ठेवते. म्हणजे कसं सारखं सारखं मसाल्याला हात लावला ना की मसाला लवकरात लवकर खराब होतो, त्यामुळं मग आपला जेवढा लागतोय ना तेवढाच आपला काढून ठेवायचा. तर चला आता एवढा तर व्हिडिओ स्टॉप करते, पुन्हा भेटूया एका परतच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.